goodmorningnews T V बुलंदसेनेत स्वागत आहे आपलं. आज दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आपण बघतो हा प्रकाश हा प्रकाश छत्रपती संभाजीनगर परिसरातील अर्थात जालन्यातील छत्रपती संभाजीनगर भागातील आहे. अर्थात याच भागामध्ये जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे पाटील जे टी व्ही बुलंदसेनेचे मुख्य संपादक आहेत आणि याच जालना शहरातून टी व्ही बुलंदसेनेचं राज्य पातळीवर काम सुरू आहे. अर्थात ही जी हा जो प्रकाश बघतो हे प्रकाश नियमित आता या ठिकाणी रोजच संध्याकाळी पडत आहे, पण काही दिवस हा प्रकाश बंद होता. अर्थात या प्रकारची दखल टी व्ही बुलंदसेनेच्या बातमीने घेतली आणि जालना महापालिकेचे आयुक्त श्री संतोष खाडेकर यांनी दखल घेतली आणि तेव्हापासून आता मात्र या ठिकाणी लाईट बंद होत नाही आणि जालनेकर अर्थात संभाजीनगर भागातील नागरिक या ठिकाणी जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे यांना धन्यवाद देतात. भाऊ, तुम्ही लक्ष घातलं, तुमचे चॅनल लक्ष घातलं आणि आज ह्या भागातील नागरिक समस्या मिटलेली आहेत. अर्थात या भागातील कोणतीही समस्या जरी असली तरी लोक आता सरळ टी व्ही बुलंदसेनेकडे मदत मदत मागतात. अर्थात बुलंद सेना, टी व्ही बुलंदसेना हे चॅनल पण आहे आणि बुलंदसेना हे राजकीय पक्ष पण आहे आणि स्वराज्याकरता संतोष कोल्हे पाटील जालना लोकसभेचे नेते पण आहेत आणि दोन हजार चोवीसचे उमेदवार पण आहे. ही लढाई खूप मोठी आहे. आता ही संघर्षाची लढाई सुरू झालेली आहे आणि आजपासून टी व्ही बुलंदसेनेवर इफेक्ट.